हा जर चंद्र नववा झाला, मिथुन रास, नववा चंद्र, ओके, माणूस मेहनती आणि सुखसमाधानी असतो. हे खूप वेळेला आपण बघतो की एखाद्या व्यक्तीकडं लाखो रुपये असतात, पण त्याच्या चेहऱ्यावर बऱ्याचदा चिंता अशी असते की नाही मला अजून पाहिजेत, नाही किती नऊ नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव झालेत, एक रुपयाचा खेळ राहिला आहे. पण हा व्यक्ती आहे ना नववा चंद्र, याच्याकडे एकच रुपया असतो, आरामात बसलेला असतो. नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव कधी येतील ना, एवढी काय गडबड आहे, कुठं आयुष्य संपलंय माझं. तो त्या रुपयाचाही उपभोग व्यवस्थित घेऊ शकतो. म्हणजे मी तुम्हाला दोन वेगळी उदाहरणं दिली की एखाद्याकडं नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहेत आणि त्याला त्याचा उपभोग घेता येत नाही कारण तो त्या एक रुपयावर अडलाय, आणि एखाद्याकडे एकच उपाय आहे पण तो त्याचा उपभोग व्यवस्थित घेतो आणि सांगतो की नाही नव्याण्णव नऊशे नव्याण्णव येतील ना कधीतरी, आजच यायला पाहिजे असं काही नाही आहे, उद्या माझं आयुष्य भरपूर पडलेलं आहे. हा नववा चंद्र असतो आहे, त्याच्यात समाधान मानत एन्जॉय करणं आणि तेही रसिकतेनं. हे ही माणसं चित्रपटाला पिटात बसून चित्रपट एन्जॉय करू शकतात, तसं नाटकाला बाल्कनीत बसूनही नाटक एन्जॉय करू शकतात. जसं मी पहिल्यांदा सांगितलं की नव्याण्णव नऊशे नव्याण्णववाला माणूस आहे ना, तो बाल्कनीत बसून चित्रपट एन्जॉय करू शकत नाही, पिठात म्हणजे पहिल्या रांगेत बसून नाटक एन्जॉय करू शकत नाही, कारण त्याच्या त्या डोक्यात एकच गेम चाललेली, वरचा रुपया कधी येणार. आणि पैसा ही अशी गोष्ट आहे, त्याच्यात तुम्ही मागं धावला ना की तो कधीच हाताला लागत नाही. पण त्याला जर सोडून तुम्ही तुमच्या विचारात दुसरं काही करायला लागला तर तो तुमच्या मागं येतो. आणि हे नवव्या मिथुनाच्या चंद्राला व्यवस्थित जमतं. हाच जर चंद्र दहाव्या स्थानी गेला तर या व्यक्तीची कार्यालयीन कामकाजाची अवस्था थोडीशी वर खालती असते. हे सातत्याने तळ्यात मळ्यात राहणारी पोझिशन जर असेल ना तर ती या व्यक्तीची असते. मुळात या ठिकाणच्या चंद्राला निर्णय क्षमता कमी असते आणि मग पॉझिटिव्ह करायचं आहे का निगेटिव्ह करायचं आहे हेच लक्षात येत नाही. आणि मग कार्यालयीन कामकाज अडखळलं की बोंबाबोंब होते आणि मग समोरच्या ऑफिसरची, तर म्हणजे खूप वेळा एखाद्या व्यक्तीला एखादा ऑफिसरच काय शिपाई देखील सांगत असतो ना की साहेब तुम्हाला जे काय वाटतं ना ते कागदावर एकदाच लिहा आणि फाईल पाठवून द्या. नुसती फाईल समोर ठेवून विचार करत बसू नका की काय करायचंय. काय होतंय, डेडलाईन जवळ आली, म्हणजे हे प्रायव्हेट असो सरकारी असो कुठेही जा तुम्ही, डेडलाईन जवळ आलेली आणि तुम्ही निर्णय घेत नाहीये, त्यामुळं फाईल पुढचेही अडखळलेत आणि मागचेही बोंबलले. तुम्ही या संपूर्ण यंत्राचा एकच भाग आहात. तुमच्या निर्णयावर फार मोठी आपत्ती आहे कोसळणार आहे किंवा फार मोठं काही घडणार आहे असं नाहीये. हे ज्या वेळेला शिपाई समजावून सांगा, बॉस सांगतो त्यावेळेला गोष्ट वेगळी, पण हे शिपायाला सांगावं लागतं ना, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की त्या माणसाची द्विधा मनस्थिती असल्यामुळे आणि थोडासा आत्मविश्वास कमी असल्यामुळे ऑफिसमध्ये त्याची काय बोंबाबोंब होत असेल. हां, ही माणसं घरात प्रिय असतात, कारण शक्यतो ही माणसं घरात डिसिजन आपल्याकडं ठेवत नाही. हे स्त्री असेल तर नवऱ्याच्या उरावर टाकून द्यायचं, नवरा असेल तर बायकोच्या उरावर. हे ज्या वेळेला एखादा माणूस महिन्याच्या महिन्याला पगार आणून बायकोच्या हातात देतो आणि सांगतो ना की आता घर कसं चालवायचं तू बघ आणि मला लागतील तसे मी तुझ्याकडनं मागून घेईन, समजून घ्या दहावा चंद्र आहे तोही मिथुनेचा आहे. बायकोच्या बाबतही तेच आहे. ती महिन्याच्या महिन्याला पगार नवऱ्याच्या हातात देऊन सांगत असेल ना की हां हा माझा पगार, आता हे काय याच्यात इन्व्हेस्टमेंट काय करायची, काय करायचं काय नाही करायचं, मला लागेल तसे मागेन तेव्हा मला द्या, बाकीचं तुम्ही काय करायचं ठरवा. जबाबदारी नको, कारण आत्मविश्वास थोडा दोलायमान, स्वतःवरचा विश्वास कमी. हाच जेव्हा अकराव्या स्थानात जातो ना त्यावेळेला गेम चेंजर बनतो. म्हणजे कुठल्याही याचा मला एक आत्ता एक जस्ट हे करताना क्लिक झालं, तो I think Dilip Kumar आणि सुबे सुरेश ओबेरॉयचा एक कुठला तरी चित्रपट आहे. त्या चित्रपटामध्ये सुरेश ओबेरॉय मालक असतो, दिलीप कुमार कामगार असतो, मजदूर असावं मला वाटतं चित्रपटाचं नाव, आणि मशीन बंद पडतं म्हणून एका इंजिनियरला बोलवलं जातं. तर तो इंजिनियर येतो सुरेश ओबेरॉयसमोर असा नेहमीच्या त्या स्टाईलमध्ये शर्टवरच्या जॅकेटमध्ये असे बोटं खुपसून ते हात बीत उभा असतो आणि म्हणतो ये चालू करना है देखो काय असं तसं. आणि तो येऊन व्यक्ती फक्त हातोडा उचलतो आणि एका पार्टवर हातोडा मारतो आणि तो ऑन करा, तो बटन ऑन होतो आणि मशीन स्टार्ट होतो. तर सुरेश ओबेरॉय नेहमी त्याच्या असं म्हणजे जे पैशाच्या थाट आणि माज याच्यामध्ये बघत त्याला विचारतो कितना हुआ, तो म्हणतो एक हजार रुपये. इतना? हां म्हणतो. एक हथौड़ा मारने का इतना पैसा लेते हो? तो म्हणतो नहीं, हथौड़ा कहाँ मारने का है इसका ये पैसा है. अकरावा चंद्र तोही मिथुनेचा. स्वतःची व्हॅल्यू ओळखणं, अशी व्यक्ती नेहमी कन्सल्टंट म्हणून काम करताना जास्त दिसतात आणि यशस्वी होतानाही दिसतात. किंवा वकिली पॉईंट्समध्ये हे जास्त, म्हणजे केस चालू असताना हे हार्डली एक दोन एक दोन एक दोन वाक्य बोलत असतील. योग्य वेळ आल्यावर ते एकदाच असे चार पाच प्रश्न काढून टाकतात की न्यायमूर्तीला ते केस फिरवावी लागते. हे डिसिजन यांच्या बाजूने द्यावा लागतो. ही ताकद ते स्थान देतो आणि ही ताकद त्या याच्यातल्या चंद्राच्या कपॅसिटीत येते. हा जर चंद्र बाराव्या स्थानी गेला ना, तो माणूस उधळ्या माणूस जिनियस असतो, पण त्याच्या हातात पैसा कधीच टिकत नाही. मे प्रॉबेबली व्यसनाधीनही असू शकतो. मी आत्तापर्यंतच्या कालावधीत हा शब्द पहिल्यांदा एवढ्या करताच वापरला आहे की अशी व्यक्ती जर एखादी गोष्ट चालू करते तर ती थांबवू शकत नाही. म्हणजे जस्ट फन म्हणून सिगरेट चालू करते आणि लवकरच एक वर्षाभरात ती व्यक्ती पाकिटाच्या पाकिटात सिगरेट मारताना तुम्हाला दिसते. आणि मी हेवी चेन स्मोकर आहे म्हणून हे कौतुकाने सांगते देखील. तिथं असलेल्या मिथुनीचा चंद्राचा इफेक्ट. पण या व्यक्तीकडं आकलन शक्ती प्रचंड असते. बहुतांश वेळेला या व्यक्ती समाजात फटकळ आणि आपण त्याला असं म्हणू की माणूस गाण्या म्हणून प्रसिद्ध असतात. हे ऐसा है पटताय तो वटले नाही तो कटले, मिथुनेचा चंद्र बारावा, हे लक्षात घ्यायचं.
संध्याकाळी मस्त लावून टुन्न पद्धतीत चालत हिंडत येत आहेत, बारावा. या ज्या प्रत्येक घरानुसार आपण गंमती बघितल्या किंवा हे बघितलं, या याच्यात खाण्यापिण्याच्या जर तुम्ही याच्याकडं लक्ष दिलं तर जनरली मिथुन ही द्विस्वभाव राशी आहे, त्यामुळे ते दोन्हीकडं ॲडजस्ट होणारही दिसतात. म्हणजे कोल्हापूरला जाऊन चापून मिसळ खातानाही दिसतील, तसेच चितळेकडे जाऊन भाकरवडी खाताना त्याच्याबरोबर दोन चार रसमलाई आणि गुलाबजामही हाणताना दिसतील. अगदी म्हणजे मी माझ्या अनुभवातली एक गोष्ट सांगतो. आमचा एक मित्र होता, सेम रास. त्यावेळेला स्टेशनच्या समोर एक मोठी भव्य डेअरी होती. त्या डेअरीला कलाकंद, स्वीट लस्सी आणि पारस खाजा सकाळी साडेसात वाजता नाश्त्याला या तीन गोष्टी खाणारा माणूस होता तो. सहा सव्वा सहा फूट हाईट, म्हणजे काळाच म्हणू पण काळसर काळा माणूस, ते कमावलेली शरीरयष्टी. पण जेव्हा पाहावं तेव्हा ना सकाळी नाश्त्याला इतकं हेवी गोड खाणार हा, बरं हेवी गोड खाणार आणि तिथून सात किलोमीटर चालत चालत येणार. पण दुपारच्या जेवणाला मात्र कोल्हापुरी चिकन, तंगडी, कबाब असं काहीतरी, तेही हेवी, तेही प्रचंड तिखट, असं म्हणजे घामच ऐन हिवाळ्यात घाम यायला पाहिजे असं ते खाणं. मग त्याच्या खाण्यापिण्याच्या बरोबर त्याची एक गोष्ट चांगली होती की त्यांनी आयुष्यात कधी पेट्रोलचं वाहनच वापरलं नाही. सगळं जे काय ते सायकलिंगवर. दिवसभरात तो निम्म निम्म्यापेक्षा जास्त पुन्हा फिरायचा सायकल, पण सायकलवर. कधी त्याने म्हणजे त्याचे व्यवहार लाखोचे, त्याचा मुलगा किंवा मुलगी कारमधनं फिरायची, पण या पठ्ठ्याने सायकल कधी सोडली नाही. आता बरेच दिवस झाले भेटगाठ नाही आहे, आता काय चालू आहे ते माहीत नाही. आता आला असेल पासष्ट सत्तरच्या घरात आला असेल. पण त्याच्या खाण्याचे लोक आदर्श हे करायचे, म्हणजे ते बघूनच पोट भरल असा त्याचा नाश्ता असायचा. मिथुन द्विस्वभाव असेल, पण त्यात दोन्ही स्वभाव उत्कटतेनं दिसण्या इतपतही उत्कटता मिथुनामध्ये आहे.